सोलापूर शहर मध्यमधून आडम मास्तर जिंकतील यासाठी जातीनं लक्ष घालणार, नाना पटोले. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीतील घटक पक्ष या नात्याने महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीसोबत सर्वत्र जोरदार मेहनत घेतले व भाजपचा पराभव करणे कामी भरीव योगदान दिले. आगामी विधानसभा निवडणुकीत जागा वाटप बैठकीत माकपला सामावून घेतले जाईल. माकपच्या प्रस्तावावर चर्चा होईल. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्यासोबत मी विधिमंडळात काम केलेलं आहे. कामगार, शेतकरी आणि सर्वसामान्यांचा हा बुलंद आवाज विधानसभेत पाहिजे. यासाठी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून जिंकतील यासाठी मी स्वतः जातीने लक्ष घालण्याचे सकारात्मक काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार नाना पटोले आश्वासन दिले. लोकसभा निवडणुकीच्या निकालांच्या पार्श्वभूमीवर 24 जून रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रतिनिधी मंडळाने महाविकास आघाडीचे व काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नेते श्री नाना पटोले यांची मुंबईत भेट घेतली. प्रतिनिधी मंडळात डॉक्टर उदय नारकर, माजी आमदार नरसय्या आडम, आमदार विनोद निकोले, डॉक्टर DL Kharad, doctor Ajit Navale, Kiran Gahla आदींची उपस्थिती होती.